तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा.
तर फायनली आज दहा दिवसाच्या नंतर थोडंसं फ्री झालोय. अं, गणपती बाप्पा दोन दिवसामध्ये सगळेच गणपती बाप्पांना वाटा लावणार आहात. तर वाटा लावायच्या अगोदर आपल्या इकडे म्हणजे सगळीकडेच महाराष्ट्रामध्ये अं, चौका चौकांमध्ये छान छान असे हा मंडळ असतात आणि छान छान असे देखावे अं, सादर करण्याचा प्रयत्न करतात.
मंडळ असतात.
तर त्याला थोडक्यात आरस असं म्हटलं जातं. तर अं, बऱ्याच वर्षापासून आम्ही आरस पाहिली नव्हती, कारण बरोबर होतो. आल्याच्या नंतर थोडंफार दहा दिवस पूजेसाठी यायचो आणि मग निघून जायचो. तर मग आता खूप दिवसानंतर म्हटलं चला चला ज- पाहायला जाऊयात. आणि गेल्या दोन तीन वर्षात तर आरास झाल्या पण नव्हत्या कोरोनामुळं. तर चला म्हटलं मुलं पण खुश होतील, जाऊन पाहून यावं, थोडंसं फ्रेश वाटेल म्हटलं सगळ्यांनाच, थोडंसं घराबाहेर पडून यावं म्हटलं आज. कारण दहा पंधरा दिवस झाले, दहा पंधरा दिवस म्हणून नाहीच म्हणता येणार, जास्त दिवस झाले. थोडासा कामाचा व्याप होता पण
दोन दिवसापासून तसंही तुम्ही गौरी गणपतीचे आम्ही गौरींचे जे पारंपरिक आपले मंगळागौरीचे खेळ खेळलो त्याचे व्हिडिओ तुम्ही पाहत होते. मग त्या पिरियडमध्ये जरा दोन दिवस जरा आराम भेटला आम्हाला.
हा, आणि त्याच्यातून पण कमेंट आल्या की ताई तुम्ही डेली ब्लॉगच टाका ना, आम्हाला स्वातीताईचं बोलणं आम्ही मिस करतोय, तुमचे डेली ब्लॉग आम्ही मिस करतोय, ते पण टाका आणि हे पण टाका.
तुम्हाला म्हणजे बऱ्याचशा कमेंट्स अशा आल्या
पण ते व्हिडिओज बरेच मोबाईलमध्ये होते, म्हटलं ते अगोदर सगळे तुमच्यापर्यंत पोहोचवावे आणि मग नंतर आपले डेली ब्लॉग तर आपल्याला रोज टाकायचेच आहेत.
आणि भरपूर दिवसातून त्याच्यानंतर दोन दिवस जरा रिलॅक्स पण फील फील केलं. काही व्हिडिओ नाही, काय नाही, काय नाही, आपले घरगुती नॉर्मल काम करायचं आणि मस्तपैकी आराम करायचा. <laughs>
तर मग आता गणपती पाहायला तर जायचंच होतं, पण त्याचबरोबर पटवर्धन चौकामध्ये अं, गणपतीचं म्हणजे जे मंडळ आहे तिथं आरतीचा सुद्धा मान होता आम्हाला दोघींना. तर मग म्हटलं चला तसेच गणपती पण पाहूयात आणि तिथल्या गणपती बाप्पांची आरती पण करून यावी. तर आता निघालोय आम्ही, मुलं, स्वाती, राजू काय आमचे येत नाही तर
तेच तर त्यांना म्हटलं मी चला, दाजी पण दोन तीन वेळेस फोर्स केले चला चला, ते म्हणले नाही तुम्ही जाऊन या, मला नाही आवडत. मग आता नाहीला काही ऑप्शनच नाहीये, नाहीला काही औषधच नाहीये, मला औषधच म्हणायचं, दुसरं जाऊ द्या काय असेल तर असू. कारण आता किती एखाद्या माणसाला फोर्स केला तर जर ते जर नाहीच येते, नाही नाहीच म्हणते, तर मग असं वाटतंय चला सोडून द्या, नाही म्हटल्यानंतर काही उपयोग नाही.
परत तर बऱ्याच तुमच्या परत कमेंट्स येतात की त्यांना का नाही नेलंय, मागं पण कमेंट्स आल्या की स्वाती एकटीच फिरते, ते नाही येत त्यांना नाहीच नाहीच आवडत.
हा
त्या किती आपण जरी त्यांच्या पुढे डोकं जरी फोडून घेतलं ना चला तरी पण ते नाही ऐकणार. त्याच्यामुळे मग हा
मस्त मला पण वाटतं त्यांनी यावा, बरोबर चौघांनी फिरावा, सगळं काही गोष्टी होतात, मजा गो सगळं काही म्हणजे होतं. पण नाही म्हणल्यानंतर त्या नाहीला औषध नाहीये तर असं चला.
एखाद्या वेळेस खूप खूप असं रेअरली एखाद्या वेळेस जर असला मूड तर तयार होतात, नाहीतर मग रेग्युलरली त्यांचं नाही इकडे जायचं नाही तुम्ही यांना जाऊन, तिकडे जायचं चला नाही तुम्ही यांना जाऊन, मी थांबतो घरी. म्हणजे असं एक आहे, त्यांना बाहेर नाही आवडत जास्त जायला.
ते आल्याच्या नंतरच दुसऱ्या दिवशी कसे काय स्वतःहून म्हणले, त्या कसं काय त्यांचा मूड झाला आणि त्याच्यानंतर पुन्हा नाहीच म्हणले, आलो मी फिरून आता वर्षभराचं, चला असं काय चला निघतो आता.
हा उशीर होईल कारण.
हम्म
तर चला सात वाजता आरतीचा टाइम आहे, वेळेवर पोहोचवायला पाहिजे है ना.
हम्म
किशोरजी डागवाले, अध्यक्ष सागर गोरे, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट सुनील सूर्यवंशी, उपाध्यक्ष ॲडव्होकेट मंदार पळसकर, सचिव श्री रोहन डागवाले, कोषाध्यक्ष सचिन भिंगारकर, मूर्तिकार अमोल बनकर, मंगेश सैंदाणे, नवग्रह आर्ट्स. निवेदन राजेंद्र डाग. ध्वनिमुद्रण ओंकार डाग, आर के स्टुडिओ, घुमरे गल्ली, नगर. धन्यवाद.
हॅलो. वक्रतुंड महाकाय.
शिववरद प्रतिष्ठान आयोजित भव्य गणेशोत्सव दोन हजार चोवीस मध्ये आज आपल्या शिववरद प्रतिष्ठानच्या गणपती गणपतीची आरती करण्यासाठी शिववरद महिला मंडळाच्या सर्व सदस्य, अध्यक्षा, उपाध्यक्षा उपस्थित आहेत. तसेच आजच्या आपल्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा या यूट्यूब चॅनलच्या, जे की त्यांची एकशे पन्नास के फॉलोअर्स आहेत, अशा भारतीताई मुठे व स्वातीताई मुठे या या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं शिववरद प्रतिष्ठानच्या वतीने हार्दिक स्वागत. या ठिकाणी शिववरद महिला मंडळाच्या अध्यक्षा माननीय आढवताई, उपाध्यक्षा उज्ज्वलाताई भागवत, तसेच रासनेताई मनीषा यादव, रासने मनीषा टकलेताई, आरती सांगळे, चंद्रकला रासने, उज्ज्वला कनरकर, आशाताई डागवले, चित्रा जाधव, अनुजाताई डागवले, सोनीताई डागवले, अंकिताताई जाधव. या ठिकाणी आजचे प्रमुख पाहुण्या सख्या बहिणी सख्या जावा या यूट्यूब चॅनलच्या ज्या की ज्यांच्या दीड लाख फॉलोअर्स आहेत सोशल मीडियावर, अशा भारतीताई मुठे व स्वातीताई मुठे यांचे शिवरथ प्रतिष्ठानच्या वतीने हार्दिक स्वागत. असणाऱ्या सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा या यूट्यूब चॅनलवर असणाऱ्या भारतीताई मुठे व स्वातीताई मुठे यांचं शिवरथ प्रतिष्ठानच्या वतीने हार्दिक स्वागत. त्यांचा या ठिकाणी शिवरथ महिला मंडळाच्या अध्यक्षा आरतीताई आढाव व उज्ज्वलाताई भांगे यांच्या वतीने सत्कार केला जात आहे. मी या दोन्हींनाही विनंती करतो की शिवरथ प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित सत्कार त्यांनी या ठिकाणी स्वीकारावा. या ठिकाणी आरतीताई आढाव यांच्या वतीनं सत्कार संपन्न झालेला आहे. या ठिकाणी प्रसिद्ध उद्योजक इंजिनियर माननीय शंकरजी मुठे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा शिवरथ प्रतिष्ठानचे अध्यक्ष सागर भाऊ गोरे हे सत्कार करतील. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपला सत्कार स्वीकारावा. शिवरथ प्रतिष्ठानच्या सर्वच पदाधिकारी व कार्यकर्ते या ठिकाणी वर्षभर विविध सामाजिक सांस्कृतिक काम मंडळाच्या माध्यमातून करीत असतात.
तर सगळ्यात अगोदर इथं ज्या जमलेल्या महिला मंडळ भगिनी आहेत, आम्हाला इतक्या रिस्पेक्टनी आदराने इथं बोलवल्याबद्दल तुमच्या सर्वांच्या अगदी आमच्या कुटुंबातर्फे आणि आम्ही दोघी मनपूर्वक आभार मानतो. खरंच खूप छान वाटलं, खूप मस्त वाटलं तुमचं सगळ्यांचं प्रेम पाहून, इतकं खरंच खूप फील झालंय, मस्त वाटलं. त्यानंतर शिववरद प्रतिष्ठानचं सुद्धा अगदी मनात मनापासून आम्ही आभार मानतो की आरती करण्यासाठी आम्हाला इथं बोलवलं, आरतीचा मान दिला, त्याबद्दल सुद्धा तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून आभार मानतो. धन्यवाद. आणि मेन मीन्स मावशी तुमचं सुद्धा खूप खूप आभार मानतो.
सगळ्यांनी मिळून इथं एवढा प्रेम दिला, सन्मान दिला, त्याबद्दल सुद्धा आभार मानतो. Thank you.
तर खूप छान वाटलं इथे येऊन. छान अशी आरस सुद्धा इथं यांनी केली होती पावनखिंडीची. तर गडबडीत पाहायला मिळाली नाही, नंतर जाता जाता थोडा वेळ पाहिली, पण खूप मस्त वाटलं इतक्या साऱ्या महिला एकत्रित येऊन अशा प्रकारचे म्हणजे एक घरगुती कामातनं थोडंसं बाहेर येऊन महिला मंडळाने असे थो थोडेसे छोटे मोठे सण उत्सव साजरे केले की खरंच मनाला सुद्धा छान वाटतं आणि एक मन फ्रेश वाटतं. रोज रोज घरातली तीच कामं आणि तेच तेच करून एक थोडासा चेंजमेंट पाहिजे असतं प्रत्येकाला. जसं पुरुष मंडळी किंवा मग माणसं बाहेर गेल्याच्या नंतर थोडंसं त्यांना एक वेगळं चेंजमेंट वाटते, पण लेडीजला घरात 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 राहूनच तेच तेच म्हटल्याच्या नंतर एक माइंड फ्रेश होण्यासाठी एक थोडं तरी असा महिला मंडळांचा ग्रुप करून छोटे मोठे असे जे इव्हेंट अरेंज केले किंवा मग छोटे छोटे फंक्शन, बड्डे पार्टीज झालं, किटी पार्टीज झालं, असं एकत्रित येऊन एक अर्धा तास गप्पा जरी मार मारल्या ना तरी पण असं थोडंसं मन मोकळं झाल्यागत होतं. तर यांचा दोनशे महिलांचा ग्रुप आहे आणि आज इथे इतक्या अवेलेबल नव्हत्या कारण खूप अचानक ठरलं, जितक्या होत्या तितक्या आल्या, खूप बरं वाटलं. सगळ्यांचे अगदी पुन्हा मनापासून धन्यवाद मानतो आम्ही आणि आमचा परिवार, इतकं छान असं प्रेम दिल्याबद्दल, इतका आदर सन्मान आणि रिस्पेक्ट दिल्याबद्दल. सगळ्यांबरोबर फोटोज वगैरे काढले.
सावित्री शक्तीपीठ महाराज्य महाराष्ट्र राज्याच्या कार्याध्यक्षपदी माननीय सौ आशाताई डागोले यांची नियुक्ती झालेली आहे. ठिकाणी आलेल्या प्रमुख पाहुण्या भारतीताई मुठे व स्वातीताई मुठे तसेच शिववरद महिला मंडळाच्या सर्व सदस्यांना या ठिकाणी त्यांचा निवड झाल्याबद्दल सत्कार करायचा आहे. तरी मी कृपया विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी सत्कार संपन्न करावा. सदस्यांना त्यांचा सत्कार संपन्न करायचा आहे. कृपया मी विनंती करतो की त्यांनी सौ आशाताई डागोले यांचा या ठिकाणी राज्य कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करावा, जेणेकरून लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी आरसचा शो सुरू करता येईल. माननीय संस्थापक अध्यक्ष श्री किशोरजी डागोले साहेब यांच्याबरोबर काय सांगावं असं वाटतं की माननीय डागोले साहेबांच्याही पाठीशी सौ आशाताई डागोले यांचा हात आहे.
तर अगदी छान असा आरसचा देखावा इथं सादर करण्याचा प्रयत्न केला होता. पावनखिंड असं ह्या आरसचं नाव होतं आणि खूप सुंदर प्रकारे त्यांनी इथं सादर करण्याचा प्रयत्न केलेला होता.
कायम त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्या सामाजिक कार्यात अग्रेसर असतात.
तर जास्त काही आम्ही म्हणजे सगळ्यात अगोदर हेच आरस आम्ही इथंच पाहायला आलो आणि इथनं पुढं आम्हाला अजून दुसऱ्या आरस पाहायला जायच्या होत्या, पण एक चार पाचच पाहिले आम्ही, कारण गर्दी खूप होती.
या ठिकाणी आरास सुरू करावी अशी विनंती.
गर्दी खूप असल्यामुळं ना म्हणजे गाडी कुठं घेऊन जायला चान्सच नव्हता. काय फिरायचं ते पाय पाय फिरायचं असं होतं आणि मुलं बरोबर असल्याच्या नंतर पाय पाय फिरणं होत नाही, हा एक विषय झाला. त्याच्यामुळे मग मेन मेन ज्या आरस होत्या त्याच पाहिल्या आम्ही. सगळा प्रोग्राम झाल्याच्या नंतर मस्त इथं लेडीज म्हणल्यानंतर फोटोची काही कमी नसती, सेल्फी फोटोज वगैरे असे भरपूर काही काढले. आणि मग तिथून आम्ही कसं जावं म्हटलं, कारण खूप सारी ट्रॅफिक होती, गाडी जायला आतमध्ये जागा नव्हती. त्यामुळे मग ऑटो करून आम्ही थोडं थोडं डिस्टन्सवर आरस पाहायला निघालो. तर मग सगळे फोटोज वगैरे काढल्याच्या नंतर आरस सुरू करण्यात आली. एक दोन मिनटं उभं राहून आरस पाहिली तर खूप सुंदर असा देखावा होता, खूप छान वाटलं पाहून सुद्धा. थोडक्यात आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास दाखवण्याचा प्रयत्न केला. पावनखिंड जी आहे ती आजकाल मुलांना इतिहासाबद्दल थोडंसं विसर पडत चाललेला आहे. म्हणजे आजकालच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या किंवा मोबाईलच्या दुनियेमध्ये अशा काही गोष्टी पाहायला मिळत नाहीत.
महाराष्ट्र लक्ष्मीची पूजा बांधणारे छत्रपती श्री शिवराय आणि या चैतन्यदायी गणेशोत्सवाचे जनक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पावन चरणी त्रिवार अभिवादन करून शिववरद प्रतिष्ठान आपल्या उत्तमोत्तम देखाव्यांची परंपरा कायम राखत सादर करत आहे भव्य ऐतिहासिक हलता देखावा पावन खिंड. पावन खिंड. अफजल खानाच्या वधानंतर आदिलशहानं स्वराज्यावर सिद्धी जोहरला धाडलं. त्यावेळी शिवराय पन्हाळ गडावर होते. सिद्धी जोहरनं पन्हाळ्याला वेढा घातला. दोन मार्च सोळाशे साठचा तो दिवस. चार महिन्याहून अधिक काळ पन्हाळ्यामध्ये अडकून पडलेल्या शिवरायांनी बाहेर पडण्यासाठी दिवस निवडला. दिवस नव्हे, रात्र, आषाढी पौर्णिमेची रात्र, बारा जुलै सोळाशे साठ. खूप साऱ्या प्रयत्नांनी हे धाडस करावं लागलं होतं. वेढ्यातनं बाहेर पडताना शिवा काशीद महाराजांचा पोशाख करून पालखीतनं निघाले आणि महाराज आहेत असं समजून सिद्धी जोहरच्या सैन्याकडनं ते पकडले गेले आणि स्वराज्याच्या कामी आले. पन्हाळ्यातनं बाहेर पडताना महाराजांच्या समेत होते स्वराज्याचे गुप्तहेर बहिर्जी नाईक, रायाजी बांदल, फुलाजी प्रभू, बाजी प्रभू देशपांडे यांच्यासह निवडक सहाशे मावळे. विशाळगड जवळ करायचा होता. वाटेत होती घोडखिंड, ती पार करून पुढे विशाळगड गाठायचा होता. पन्हाळगड ते घोडखिंड अंतर होतं अठ्ठेचाळीस किलोमीटर, तर घोडखिंडीपासून विशाळगड होता दहा ते बारा किलोमीटर अंतरावर. शिवा काशीदला मारल्यानंतर महाराजांच्या मागोमाग आला आपलं सैन्य घेऊन तो सिद्धी मसूद, सिद्धी जोहरचा जावई. आणि ही खबर महाराजांना लागली. तीनशे सैनिकासह महाराजांनी विशाळगड जवळ करावा आणि आपण खिंडीतच थांबून गनिमाना रोखून धरू असा निर्धार बाजीप्रभू आणि बांदलांनी केला. बाजीप्रभू आणि बांदल सैन्याला तिथं घोडखिंडीत सोडून विशाळगडाकडे निघण्यासाठी राजे तयार होत नव्हते.
नाही बाजी, आम्ही तुम्हाला, फुलाजींना, रायजींना, आमच्या तमाम भावंडांना इथं सोडून जाणार नाही.
काळजी नका करू राजे.
नाही बाजी,
राजे, माझ्या डोळ्या देखत मी तुमचं बरं वाईट झालेलं बघू शकणार नाही. राजे, लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे.
पण बाजी.
पुरे झालं.
जल्दी करा राजा, गनिम दिसायला लागलाय.
जा राजे जा. जा राजे. हो चला. जा राजे, विनंती करतोय, जा.
आपल्या जीवाभावाच्या सवंगड्यांना सोडून जाण्याची राजांची इच्छाच नव्हती मुळी.
येतो. जा राजे, पुढे वा राजे. विशाळगडावर पोचल्यावरती तोफांचे पाच बार द्या. तोपर्यंत या घोडखिंडीत अडकून ठेवतो गनिम.
काय ते ठरलं आणि राजे निघाले.
जय भवानी.
रात्री नऊ वाजता पन्हाळ्यावरनं सगळे निघाले. रात्रभरचा प्रवास करून दमलेले थकलेले, मात्र घोडखिंडीमध्ये गनिमाला रोखायचं, गनिमाशी दोन हात करण्याचं स्फुल्लिंग बाजी प्रभूंनी भरलं.
आज तुमचं युद्ध आहे काळ बनू पाहणाऱ्या वेळेशी. तुमचं युद्ध आहे अफाट संख्येचा गनिम पाहून मनात वाटणाऱ्या भीतीशी.
त्यानंतर तिथली आरस एक दोन तीन मिनटं उभा रा उभा राहून आम्ही पाहिली सगळ्यांनी. गर्दी खूप होती आणि मग गाडीमध्ये बसलो. गाडीमध्ये बसून आणखी खूप सारं फिरावं वाटत होतं, पण गाडी आतमध्ये न्यायला जसं की अगोदर पण म्हणलं अजिबात चान्स नव्हता. मग आम्ही एक काम केलं की गाडी एक ठिकाणी
ध्रुवला घेतलाय बलून है ना ध्रुवा?
आणि मार्केटमध्ये खूप गर्दी आहे, त्याच्यामुळं ऑटोने फिरतोय. आपण कुठून घेतली ऑटो? माळेवाड्यातून ना?
हा.
माळेवाड्यातून ऑटो घेऊन इतकी ट्रॅफिक फुल जाम आहे. ऑटो सुद्धा म्हणजे दुसऱ्या आरस पर्यंत जाईपर्यंतच घेतली, एक दोन मिनिटाच्या डिस्टन्सवर. काय झालं ध्रुव? कोणी घेतला बोलून? आणि कधी घेतला?
आता हात लावला होता.
खोटं बोलतो का? तर इथं पाहू शकता तुम्ही सगळीकडे जिकडं नजर फिरेल तिकडं गर्दीच गर्दी. इतक्या गर्दी आहेत तरी गाड्या काही कमी नाही आहेत. टू व्हीलर फोर व्हीलर गाड्यांना तर चान्सच नाही आहे. म्हणजे हाच एक सण असतो महाराष्ट्रामध्ये खूप धूमधडाक्याने आणि मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. बाकीचे तर करतातच, पण गणपतीची एक वेगळीच मजा असते. दरवर्षी गणपतीत रात्रभर लोक एक आरस पाहण्यासाठी असे रस्त्यावरती आलेले असतात. रात्रभर लोक फिरतात गणपती पाहण्यासाठी. तरी पण एक अगोदर एक पाच सहा वर्षापूर्वी जी मजा होती ना ती राहिलेली नाही आता.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, सार्वजनिक गणेशोत्सवाचे प्रणेते लोकमान्य टिळक यांना विनम्र अभिवादन करून आपल्या शहराचं ग्रामदैवत श्री विशाल गणेशाच्या सानिध्यात असलेलं माळीवाडा तरुण मंडळ ट्रस्ट गणपतीची तालीम आलेल्या तमाम गणेश भक्तांचं मनपूर्वक.
त्यानंतर इथे पहा नागचे नागपंचमीचा देखावा सादर करण्यात आलेला आहे. हे असे काही जे बायकांचे सण आहेत ना ते सुद्धा दिवसेंदिवस म्हणजे ह्या सुद्धा पद्धती कालबाह्य होत चाललेल्या आहेत. इतकं काही पाहायला मिळत नाही पहिल्यासारख्या. पहिले खूप म्हणजे मला आठवतं पहिले म्हणजे लग्नाच्या अगोदर म्हणा किंवा लग्न झाल्यावरती दोन तीन वर्षानंतर म्हणावा की खूप अशा बायका फेर धरायच्या किंवा नागपंचमीचा सण येण्या अगोदर खूप तयारी असायची, खूप एन्जॉय असायचा. आता नागपंचमीचा सण आला की नाही आला, आज नागपंचमी आहे की नाही आहे असं सुद्धा कळत नाही. म्हणजे काहीच पहिल्यासारख्या काहीच अशा आठवणी, फिलिंग्स तसं काहीच राहिलेलं नाही आहे. पूर्वी नागपंचमीचा सण येण्या अगोदर बायकांची बांगड्या भरायची तयारी, मेहंदीची तयारी, म्हणजे सगळं काही असं खूप उत्सुकतेने साजरं केलं जायचं. पण आता तसं काहीच राहिलेलं नाहीये. म्हणजे असं काही सण आला काय आणि गेला काय, काहीच असं वाटत नाहीये. त्या सणाचं असं महत्त्वच राहिलेलं नाहीये आता. तर किती सुंदर पहा, पाहायला किती छान वाटतं. आता नागपंचमीला झोके कुणी बांधत नाही, फेर कुणी धरत नाही, तर वारुळाला पूजायला सुद्धा क्वचित काही लोक जातात. त्यानंतर इथं पहा श्री स्वामी समर्थांचा सुद्धा छान असा देखावा इथं सादर करण्यात आलेला होता. सुंदर होता हा देखावा सुद्धा. म्हणजे या देखाव्यातून थोडक्यात श्री स्वामी समर्थांची सगळी स्टोरी त्यांनी प्रेझेंट करण्यास करण्याचा प्रयत्न केलेला होता. तर इथे सुद्धा फार गर्दी होती हे पाहण्यासाठी. इथं पहा भाविकांची इतकी गर्दी की मार्केटमधून चालणं मुश्किल झालं, इतकी गर्दी होती गणपतीमध्ये. कारण गेल्या काही वर्षापासून कोरोनाच्या टायमिंगच्या नंतर, कोरोनाच्या अगोदर ह्या अशा छान छान आरस पाहायला मिळत होत्या. कोरोनानंतर हे मला असं वाटतं पहिलंच वर्ष असेल की थोडं व्यवस्थित सगळीकडे चौका चौकांमध्ये आरस दिसल्या, नाहीतर कोरोनाच्या आधीच, त्यानंतर तर नाहीच. ते इथे पहा छोट्या बाळापासून म्हणजे सगळं त्यांनी प्रेझेंट करण्याचा प्रयत्न केला होता. बरेचसे लोक ती स्टोरी कान लावून अगदी उभा राहून ऐकत होते. म्हणजे सगळे उत्सुकतेने ऐकण्यास हे मग्न झाले होते की नेमकं याच्या मागची हिस्ट्री काय आहे, इतिहास इतिहास काय आहे, श्री स्वामी समर्थ हे कसे घडले किंवा मग शंकर बाबा महाराज जे आहेत ते कसं काय, ते सगळं असं त्यांनी इथं छान प्रकारे ते सांगत होते.
तर आता मस्तपैकी सगळे आरस बघून आलोय आम्ही. आणि मुलांना इतकी जाम भूक लागली ना, तर म्हणलं डिनर साठी आता थांबावं आणि मग नंतर घरी जावं.
तर आमचं ठरलेलं ठिकाण आहे स्वीट होम, जे की आमच्याच रोडला आहे.
तर
व्हेजसाठी खूप पॉप्युलर आणि छान हॉटेल आहे. ते इथंच आम्ही आता जाता येत असतो. तर इतकी गर्दी होती खूप सारी आणि त्याच्यामध्ये ध्रुवाचं एकच लक्ष बलून बलून बलून, आणि भूक पण लागली होती, तर म्हटलं इथंच थांबा. तर आता इथं डिनर करून आम्ही मग घरी जाणार आहोत.
अजून आहे ना भरपूर आरस होत्या अशा, म्हणजे बऱ्याच ठिकाणी होत्या, पण गर्दी एवढी होती ना भयंकर. आणि त्यातली त्यात मुलांना घेऊन चालायचं म्हणले आणि ध्रुव जास्त परेशान करायला लागला. जिथं जे जे दिसल खेळण्या वगैरे तिथे तिथं जाम डायरेक्ट म्हणजे झेपच टाकून देत होता. मग त्याच्यामुळं म्हणलं नकोच, अं, बरं आहे साक्षा मारून थोडाशा एक दोन बघितल्या बाद झालं. म्हणलं मुलांचा नाद मोडायचा होता कुठून तरी, तेवढा मोडला की झालं.
अगं खरं तर ना यालाच बघायला नाही आरस ध्रुवला, पण त्यांनी ते तर काही पाहिलंच नाही, त्याचं फक्त खेळण्यांकडे लक्ष.
हा
आणि गर्दी इतकी असल्यामुळे एकमेकांचे पाय चेंदरले जात होते. माझी तर करंगोळी पूर्ण चेंदरली कुणीतरी. पण आता गर्दी म्हणल्यानंतर असं होतच. तर खूप असं भरपूर वर्षानंतर पाहिली मी तर आरस, भरपूर वर्षानंतर पाहिली होती आणि तू पण ना, म्हणजे लग्नानंतर मला वाटतं एक पाच सहा वर्ष पाहिले असं.
हा, लहानपणीचे दिवस आठवले लहानपणी.
त्याच्यानंतर बरोबर जे गेलो यायचो आम्ही गौरी गणपती तिच्या सणाला सुट्टीवर यायचो, पण काम इतकी असायची की आरस पाहायला जायला कधी वेळच मिळाला नाही. आता एक पाच सहा वर्षाच्या नंतर पाहिला असेल आम्ही आज.
हा हा आणि ते त्याच्यातली त्याच्यात आहे ना म्हणजे लहानपणी जे आरस पाहायचो त्यावेळेस जेवढा इंटरेस्ट राहायचा ना त्यावेळेस या ह्यावेळेस अजिबात वाटलं नाही. कारण त्यावेळेस आरस पाहायची जिम्मेदारी, आपण आरस पाहायला गेल्याच्या नंतर सगळी जिम्मेदारी आपल्याला सांभाळण्याची, आपल्या आई वडिलांवर राहायची. पण ह्यावेळेस आपली स्वतःची मुलं घेऊन आपण आरस पाहायला जातोय म्हणल्यावर माझं तर सगळं लक्ष मुलांकडे होतं, त्या आरसकडे कमी होतं. की असं वाटायचं एखादा चुकला कुठं काय झालं तर काय, त्याच्यामुळे म्हणजे इंटरेस्टच नव्हता राहिला.
हम्म
आणि लहानपणी काय लहानपणाचं असायचं ते बिनधास्त असायचं माणूस, पण आता नाही. हा नाही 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 ते बघ कसा बोलतोय मध्ये.
हम्म तुमच्यामुळे आम्हाला पाहायला नाही मिळालं. याचे पप्पा जर आले असते तर खांद्यावर बसून याला फिरवलं असतं, मग आम्हाला टेन्शन नव्हतं.
हम्म.
पण ते नाही आले त्याच्यामुळे मग आमचं पण व्यवस्थित पाहिलं नाही झालं. थोड्याशा पाहिल्या आणि मग रिटर्न आलो आम्ही.
चला रे, पळतोय डायरेक्ट.
पप्पा काहीतरी घ्यायला गेले.
हा थांबू थांबू.